राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने शहर महिला आघाडी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याकरता प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे काम करीत असून त्यांच्या नेतृत्वाखाली महिला सक्षमीकरण करत महिलांना न्याय देण्याचं राज्याच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर हे काम करीत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महिला पक्ष निरीक्षक दीपाली पांढरे यांच्या सूचनेनुसार सोलापूर शहर महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम यांनी ही पदाधिकारी निवड प्रक्रिया पार पाडली. सुरुवातीला माता रमाई यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी पक्ष निरीक्षक दीपाली पांढरे यांच्या हस्ते नूतन महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. दरम्यान नूतन महिला पदाधिकाऱ्यांना पक्ष निरीक्षक दीपाली पांढरे यांनी पक्ष संघटन वाढवण्याकरता महत्त्वपूर्ण योगदान आणि वेळ देणं अपेक्षित असल्याचं यावेळी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व शासकीय योजनांचा लाभ गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याकरता विशेष परिश्रम घेणं गरजेचं आहे, असंही प्रतिपादन महिला पक्ष निरीक्षक दीपाली पांढरे यांनी यावेळी केलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, सहकार सेल अध्यक्ष भास्कर अडकी, बसवराज कोळी, प्रकाश झाडबुके, विनोद भोसले, प्रकाश जाधव, आमिर शेख, चित्रा कदम, प्राजक्ता बागल, सुवर्ण झाडे यांच्यासह प्रमुख महिला आघाडी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, प्रस्तावना महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर तर आभार प्रदर्शन महिला आघाडी कार्याध्यक्ष चित्रा कदम यांनी मानलं.